नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या शेजाऱ्यांना किंवा आजूबाजूच्यांना पाहताना त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की ही दिवसभर किती काम करत असते आणि मी तर काहीच करत नाही. दिवसभर बघा आपण घरातील कामे जी आहेत ना ती करत असतो आणि तरी देखील बघा मनाला जे समाधान आहे ना ते मात्र होत नाही. पण हे पहा, त्यांच्याकडे देखील अशीच तुमच्यासारखी 24 घंटेच असतील ना, पण मग ते सगळं एवढं कसं काय मॅनेज करतात? तर आता या सर्व गोष्टीची चिंता करण्याची काहीही गरज नाही, कारण या व्हिडिओमध्ये आज आपण हे समजून घेणार आहोत की आपण असे कोणत्या डेलीच्या कामामध्ये चुका करत असतो ज्यामुळे आपल्याकडे वेळ असताना देखील संपूर्ण काम जे आहे ना ते पूर्णपणे होत नाही. व्हिडिओच्या एंडला तुमच्याबरोबर असं काय रुटीन मी शेअर करणार आहे की ते तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. तर चला मग सगळ्यात पहिल्यांदा आपण कोणती अशी चूक करतो ते पाहूयात. दररोजची कामे करताना बघा जो लागणारा वेळ असतो तो आपण कशा पद्धतीने मॅनेज करतो. सगळ्यात पहिल्यांदा दुसऱ्याबरोबर तुलना जी आहे ना ती करणे कमी करा. हे बघा, प्रत्येकाची लाईफ जी आहे ती वेगवेगळी असते. कोणी जॉईंट फॅमिलीमध्ये असतं तर कोणी सेपरेट, कोणाजवळ मेड असते तर कोणाजवळ नसते. हे बघा, दुसऱ्याचं जे रुटीन आहे ते पाहून स्वतःला चूक ठरवणं ही एक सगळ्यात मोठी चूक आहे. तुम्ही तुमच्या जागी योग्यच करत असता, पण थोडं या ठिकाणी एक स्मार्टली प्लॅनिंग तुम्हाला करावी लागेल. ते म्हणजे आपलं एक परफेक्ट टाइम टेबल बनवणं. आपण काय घरीच आहोत, निवांत सगळी कामे करता येतील हा जो विचार आहे ना तो पहिल्यांदा सोडून दिला पाहिजे. दिवसभर जी कामे आहेत ती घरातील होतच राहतील, थोडं थोडं करून करता येईल हे आपण गृहिणी करत असतो. त्यामुळे आपलं जे काम आहे ते बघा ओढलं जातं. सकाळची कामे सकाळीच वेळेत पूर्ण केली पाहिजेत. नाश्त्याची भांडी असतील तर ती आपण चला दुपारी जेवणाच्या वेळेला घासूया, किंवा असं वाटतं थोडा वेळ टीव्ही बघावं किंवा थोडा वेळ मोबाईल पाहावं, त्यानंतर घासता येतील. असं करता करता दुपार होते आणि भांडी बेसिनमध्ये तशीच पडलेली असतात. घरातील क्लिनिंग असेल किंवा किराणा लावून निवडून ठेवायचा असेल तर बघा त्याच्या बाबतीत देखील सेम असंच होतं. दुपारच्या जेवणानंतर करू म्हणत म्हणत संध्याकाळ होते आणि सकाळचं दुपारी, दुपारचं संध्याकाळी असं आपलं कामाच्या बाबतीत होत राहतं.
दिवसभर बघा आपली जी कामे आहेत घरातील ती काही संपतच नाही आणि आपल्या डोक्यामध्ये सतत एकच विचार असतो की आपल्याला घरातील बरीचशी कामे जी आहेत ना ती करायची आहेत. वेळेच्या वेळी कामे जी आहेत ती केल्यामुळे काय होतं, दिवस जो आहे तो अगदी आपला हलका वाटतो आणि आपल्याला आपल्यासाठी देखील भरपूर असा वेळ मिळतो. पण जेव्हा वेळेच्या वेळी आपण कामे जी आहेत ती संपवत नाहीत ना तेव्हा संपूर्ण दिवस अगदी बघा स्ट्रेसमध्ये जातो आणि शेवटी आपल्याला असं वाटतं की दिवसभर आपण कामच करत आहोत पण एक मिनिट देखील आपल्याला दिवसभरात मिळत नाही. आपल्याला बघा गृहिणीला एक सवय असते, प्रत्येक काम अगदी परफेक्ट हवं असतं आणि त्यामुळे आपण नवऱ्याची असेल किंवा मुलांची मदतच घेत नाही आणि त्यामुळे आपली जी चिडचिड आहे ना ती होत राहते. कारण आपल्याला वाटतं आपल्यासारखं परफेक्ट असं काम जे आहे ते कोणालाच जमणार नाही आणि याचा परिणाम काय होतो, सगळी घरातली जी कामे आहेत ना ती आपण स्वतःच करायला लागतो. यामध्ये बघा कपडे घड्या करणे असतील, टेबल सेट करणे असेल किंवा किराणा ठेवणे असेल, दिवसभर कामे करून करून मग थकवा यायला लागतो आणि संध्याकाळ होईपर्यंत आपली जी एनर्जी आहे ती बघा झिरो होते. त्यापेक्षा छोटी छोटी टास्क जे आहेत ना ती मुलांना द्या, कामाचे छोटे छोटे भाग करा, नवऱ्याची मदत घ्या, दोन काम जे आहेत ते अगदी सगळे मिळून करा, यामुळे कामाचा स्ट्रेस देखील कमी होईल. हे बघा घरातील प्रत्येकाला जबाबदारीची जाणीव असणं गरजेचं असतं. घर जे आहे ते बघा एखाद्या टीमप्रमाणे असतं आणि घरातील जो प्रत्येक सदस्य आहे ना तो आपापला रोल जो आहे तो प्ले करत असतो. प्रत्येक काम आता नाही नंतर करूया या चक्करमध्ये टाळणं, मग ते कपडे घड्या करणे असतील, काही वाळवणं असेल, फ्रीज क्लिनिंग करणं असेल, रात्रीचं किचन क्लीन करून ते बंद करणं असेल, हे आपण टाळत टाळत जातो. यामुळे काही कामे तर संध्याकाळ होईपर्यंत देखील आपण विसरून पण जातो. तोपर्यंत संध्याकाळ होते आणि सगळी कामे बघा एकदाच येतात, त्यामुळे आपलं कामामध्ये काही लक्ष लागत नाही आणि आपल्याला कामे जी आहे ती देखील आपल्याला करावी वाटत नाही. काही वेळेस तर संपूर्ण दिवसभर वॉशिंग मशीनमध्ये कपडे देखील तशीच राहतात आणि नंतर त्याच्यातून स्मेल जो आहे तो यायला लागतो. नाहीतर भाजीपाला जो आहे तो देखील आपण निवडून स्वच्छ असा करून फ्रीजमध्ये ठेवत नाही. ही जी सगळी कामे आहेत ती वेळच्या वेळी पूर्ण करणं फार गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, छोटी छोटी कामे दिवसाच्या एंडिंगला खूप मोठी एक लिस्ट तयार करतात. त्यामुळे छोटी मोठी कामे वेळच्या वेळी करा, यामुळे स्ट्रेस जो आहे तो कमी होतो, दिवस अगदी आपला हलका असा होतो. हे बघा दिवसभराची कामे करत असल्यामुळे आपण आपल्याकडे प्रॉपर असं लक्ष देत नाही. कधी कधी बघा ब्रेकफास्ट न करताच आपण घरातील जी कामे आहेत ना ती करायला सुरुवात करतो. सकाळी सकाळी बघा एक कप चहा आणि बिस्किटवरतीच आपण दिवसाची जी सुरुवात आहे ना ती करतो. भूक लागलेली असेल तर मग संध्याकाळचं काही शिल्लक असेल तर तेच खातो आणि दिवसाची सुरुवात करतो. दिवसभर पाणी देखील आपण पित नाही, त्यामुळे दिवसाच्या एंडिंगला आळस येतो, हेडॅक व्हायला लागतं, कधी कधी तर मूड ऑफ देखील होतो. घर चालवणे ही एक कला आहे. जर तुम्ही तुमच्याकडे प्रॉपर लक्ष नाही दिलं तर अर्ध्या दिवसातच तुमची एनर्जी कमी होईल. त्यामुळे सकाळचा नाश्ता हेल्दी करा, लंचमध्ये बॅलन्स डाएट घ्या, त्यात भात, भाजी, पोळी, वरण आणि दिवसभर पाणी पिण्यासाठी एक बॉटल भरून ठेवा आणि थोडं थोडं करून जे आहे ते पाणी पित राहा. छोटीशी सवय देखील खूप काही तुमच्यामध्ये फरक पाडून जाते.
आपण गृहिणी बघा किती काम करत असतो. मुलांच्या स्कूलची तयारी करणं, नवऱ्याचा डब्बा बनवणं, घरातील स्वच्छता करणं, हे काम करत असताना आपण सकाळचा जो एक कप चहा आहे ना तो देखील शांततेत घेत नाही. आवडीचं एखादे जे काम आहे ते देखील आपण करत नाही. यामुळे आपली चिडचिड जी आहे ना ती व्हायला लागते आणि हा जो राग आहे ना तो फॅमिलीवरती निघायला लागतो. त्यामुळे बघा छोटा छोटा ब्रेक घेतला पाहिजे. 10 मिनिट का होत नाही आपण स्वतःसाठी नक्कीच दिला पाहिजे. यामुळे आपण स्वतः तर आनंदी राहतोच आणि आपल्या घरातील सदस्यासाठी मनापासून आपण काम जे आहे ना ते करतो. आपल्याला बघा दिवसाचं रुटीन जे आहे ना ते फिक्स केलं पाहिजे. आपल्याला आपलं कोणतं काम कधी करायचं आहे हे लक्षात येतं. नाश्ता करताना आपण विचार करतो बघा आपल्याला जेवणाला काय बनवायचं आहे, त्यातच लक्षात येतं की अरे आपण कपडे तर मशीनला आणखीन लावलीच नाहीत, तर कधी भांडी घासून होतात, मात्र फरशी जी आहे ना ती बघा पुसायची राहून जाते. त्यामुळे संपूर्ण दिवस विचार करण्यातच जातो, काम तर काही होत नाही. एक सिंपल रुटीन जर का आपण बनवलेलं असेल तर काम लवकर होतं आणि डोकं जे आहे ते आपलं क्लिअर राहतं. सकाळचं टायमिंग किचनसाठी असेल, दुपारच्या आधी घरातील संपूर्ण क्लिनिंग असेल आणि संध्याकाळी मात्र स्वतःसाठी थोडासा वेळ असेल. रुटीनमुळे बघा सगळी कामे जी आहेत ती वेळेच्या वेळी पूर्ण होतात. गृहिणीचा संपूर्ण वेळ जो आहे तो किचनमध्ये जातो. कधी कधी काय होतं, साधंच जेवण जे आहे ते आपल्याला बनवायचं असतं, परंतु किचनमध्ये आल्यानंतर काही वेगळंच जेवण जे आहे ते आपण बनवतो. त्यामुळे 30 मिनिटाचं काम जे आहे ते 2 तासावर जातं आणि आपण विचार करतो की आज तर आपल्याला वेळ कमी लागणार होता, मग एवढा वेळ किचनमध्ये आपला गेला कसा? मध्येच आपल्याला चहा बनवायचा असतो, फोनवरती गप्पा आपल्या होतात किंवा दुसरी घरातील जी कामे आहेत ती आपल्याला करायची असतात. यामुळे ज्यावेळेस आपण परत किचनमध्ये येतो बघा त्यावेळेस काम करण्यासाठी जी काही आपल्याला एनर्जी लागते ती मात्र कमी होते. स्वयंपाक करण्याच्या जर पूर्वीच आपण हे ठरवलं की आपल्याला कोणत्या रेसिपीसाठी किती वेळ लागेल, तर किचनमध्ये कमीत कमी वेळेत आपण स्वयंपाक जो आहे तो तयार करू शकतो आणि राहिलेला वेळ जो आहे तो आपण आपल्या फॅमिलीला देऊ शकतो. तर चला मग आज मी तुम्हाला सिंपल असं कामाचं रुटीन देते ज्यामुळे काम अगदी मॅनेजेबल होईल. 1 नंबर, रात्रीच दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग करणं. रात्री 10 मिनिट काढा, कामाची एक लिस्ट बनवा. नाश्ता असेल, झाडू असेल, कपडे असतील याची प्लॅनिंग आधीच करून ठेवा. मुलांची कामे, एक्स्ट्राची कामे, लाईट बिल भरायचं असेल, मुलांच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग असेल, नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल आणि संध्याकाळचं जेवण, यामध्ये काय बनवता येईल हे आधीच ठरवा. नंबर 2, सकाळी लवकर उठा अगदी आनंदाने. यामुळे आपल्यासाठी देखील आपल्याला वेळ मिळेल. व्यायाम असेल, योगा असेल, हे देखील सकाळी सकाळी लवकर करा. एक कप चहाबरोबर रात्री केलेली जी लिस्ट आहे त्याच्याकडे नीट बघा आणि शांततेत दिवसाच्या कामाला सुरुवात करा. नंबर 3, सगळी कामे एका पाठोपाठ करा, आळस न करता. सकाळचा वेळ फ्रेश असतो, त्यामुळे सकाळची कामे एका पाठोपाठ करा.
बाहेरचं झाडून असेल, सडा असेल, घर झाडणे असेल, फरशी असेल, मशीन लावणे असतील, भांडे घासायचे असतील, कपडे असतील, ही सगळी कामे एका पाठोपाठ करा. वेळ फ्रेश असतो, त्यामुळे छान वाटतं काम करण्यासाठी. मध्ये मध्ये मोबाईल वगैरे बघत बसू नका, फोनवर बोलण्यात वेळ वाया घालू नका. नंबर 4, नाश्ता जो आहे तो अगदी कमीत कमी वेळेत बनवा आणि जो मुलांना देखील आवडेल. नंबर 5, सकाळी 6 ते 8 घराची स्वच्छता आणि ब्रेकफास्ट, 9 ते 10 स्वयंपाक, 1 ते 2 जेवण करणे, त्यानंतर थोडासा आराम, मोबाईल पाहणे यासाठी देखील आपल्याला वेळ जो आहे तो मिळतो. दुपारी काही स्नॅक बनवायचं असेल मुलांसाठी तर त्याची देखील प्लॅनिंग आधीच करून ठेवा. 3 ते 5 हा जो वेळ आहे तो मुलांचा अभ्यास घ्या. 6 ते 8 जो वेळ आहे तो फॅमिलीसाठी टायमिंग द्या. 10 ते 15 मिनिटाचा ब्रेक घ्या. नंबर 6, मोबाईलचा टायमिंग मात्र फिक्स करा. व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, हे बघण्याचा जो टायमिंग आहे तो मात्र फिक्स करा. सकाळी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ स्वतःबरोबर द्या. मोबाईलच्या बाबतीत मात्र प्रामाणिक राहा. काम करताना मोबाईल बघू नका. मग बघा तुमचा किती वेळ वाचतो. नंबर 7, स्वतःसाठी देखील वेळ जो आहे तो मात्र फिक्स करा. दिवसभरातून एखादी पुस्तक असेल ते वाचा. पुस्तकं जी आहेत ती बघा आपली मित्र असतात असे म्हणतात, त्यामुळे पुस्तकांचा संग्रह करा. पुस्तकं जी आहेत ती भरपूर वाचा. यामुळे काय होतं की आपल्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो. त्यामुळे पुस्तकाचा संग्रह जो आहे तो नेहमी करत राहा. नंबर 8, स्वतःसाठी वेळ जो आहे तो द्या. आठवड्याभराच्या कामाची प्लॅनिंग करा. एखादी काम जे आहे ते थोडंसं वेगळं करा. संडेला छान असा वेगळा ब्रेकफास्ट बनवा. सगळी कामे रुटीनमध्येच होतात असं काही नसतं, थोडंसं चेंज देखील होतं. मध्येच पाहुणे येतात, मुलांसाठीचा एक्स्ट्रा टायमिंग जो आहे तो देखील आपल्याला द्यावा लागतो किंवा मूड नसेल तर थोडा आराम जो आहे तो देखील आपल्याला करावा वाटतो. रुटीन स्ट्रेस न घेता जे आहे ते आपण फॉलो केलं पाहिजे. आनंदानं सगळं रुटीन जे आहे ते आपण केलं पाहिजे. विचार करण्यासारखं आहे. काम तर सगळ्यांनाच करावं लागतं, पण ते कशा पद्धतीनं आपण करतो, कशा पद्धतीनं आपलं स्मार्ट रुटीन असतं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. नंबर 9, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्वयंपाकाचं रुटीन. हे मात्र चेंज होत राहतं, कारण घरातील प्रत्येकांची आवड जी आहे ती मात्र वेगवेगळी असते. मुलांना वेगळं आवडतं, मोठ्यांना वेगळं आवडतं, आपल्याला वेगळं. तर त्या पद्धतीनं आपण रुटीन जे आहे ते तयार करत असतो. जे डेलीचं रुटीन असतं ते मात्र सगळ्यांचं सेम असतं. संडे असेल किंवा एखादी मधला कोणता दिवस असेल ज्यामध्ये मुलांना काही वेगळं खावं वाटेल, जर का तुम्ही कामाची जर आदल्या दिवशी लिस्ट केलात, याच्यामध्ये सकाळचा ब्रेकफास्ट असेल, लंच असेल किंवा डिनर, हे जर तुम्ही आदल्या दिवशी प्रॉपर असं लिहून काढलात तर सकाळचा जो दिवस आहे तो तुमचा अगदी प्रॉपर असा सुरू होईल. कारण बघा, तुम्हाला विचार करायला जास्त या ठिकाणी गरज पडणार नाही. तुम्हाला माहीत असतं की तुम्हाला आज कोणता मेनू बनवायचा आहे. संध्याकाळचं जे जेवण आहे ते अगदी हलकं फुलकं असं मी ठेवते. तर या ठिकाणी खिचडी जी आहे ती बनवत आहे. प्रॉपर असा मेनू आपण ठरवल्यामुळे आपल्याला जास्त प्लॅनिंग करावी लागत नाही आणि संपूर्ण दिवस जो आहे तो आपला अगदी हलका फुलका आणि असा मस्त जातो. नाहीतर मग स्ट्रेस राहतं की लंचमध्ये काय बनवायचं आहे, डिनरमध्ये काय बनवायचं आहे, यामध्येच आपला संपूर्ण दिवसाचं जे टाइम टेबल असतं ते विस्कळीत होतं. त्यामुळे बघा, प्लॅनिंग करणं फार महत्त्वाचं असतं. संध्याकाळचं जे जेवण आहे ते बघा मी अगदी हलकं फुलकं असं ठेवते, कारण मुलांना सहसा खिचडी जी आहे ना तीच आवडते. गरमागरम खिचडी आणि याच्यावरती तूप घातलेलं असेल तर मुलं अगदी आवडीने खातात. तर कधी कधी मुलांच्या आवडीचा मेनू जो आहे तो देखील मी आठवड्यामधून ठरवत असते. सगळ्या कामाचं एक रुटीन जे आहे ते आपण फिक्स केलं पाहिजे. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन जे आहे ते आपण फिक्स केल्यामुळेच आपलं काम जे आहे ते अगदी प्रॉपर असं होतं. तर बघा, रात्रीच्या किचनची जी क्लिनिंग आहे ती देखील फार महत्त्वाची आहे. यामुळे दुसऱ्या दिवशीचा जो दिवस असतो तो मात्र अगदी प्रोडक्टिव्ह राहतो. त्यामुळे रात्रीच किचन जे आहे ते क्लीन करा. मुलांच्या शाळेचा डब्बा असेल, नवऱ्याचा डब्बा असेल तर हे आपण अगदी पद्धतशीर बनवू शकतो, नाहीतर मग सकाळी आपली धावपळ होते. दूध वगैरे जे असेल संध्याकाळी तापून फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी याच्यावरती साय वगैरे चांगली येते. किचन क्लीन असेल तर आपलं माइंड देखील फ्रेश असतं आणि आपल्या दिवसाची सुरुवात छान होते. त्यामुळे बघा, किचन क्लीन करूनच मग दुसऱ्या दिवशीच्या कामाची लिस्ट जी आहे ती मी बनवते. तर कशा पद्धतीनं आपण संपूर्ण दिवसाचं रुटीन जे आहे ते तयार केलं पाहिजे हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.